सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे की तो सुतार त्या टाकीमध्ये का उतरला होता. सुतार म्हणजे तो सेंटरिंग करणारा माणूस होता आणि ज्या स्लॅबच्या प्लेट्स होत्या त्या काढण्यासाठी तो टाकीमध्ये उतरला होता आणि त्याचा तो मृत्यू झाला. पण तो कुठेही महानगरपालिकेचा कर्मचारी नव्हता किंवा महानगरपालिकेचा सफाई कामगार नव्हता. तो प्रायव्हेट एजन्सीचा माणूस होता आणि प्रायव्हेट एजन्सीकडनं त्याला नुकसान भरपाई देण्यात आलेली आहे. पूर्वी याच्या बाबतीतलं शासनाचं धोरण असं होतं महानगरपालिकेचं की 10 लाख रुपये आपण द्यायचो, परंतु आता अपंगत्व आलं तर 10 लाख रुपये, कायम अपंगत्व आलं तर 20 लाख रुपये आणि मृत्यू जर झाला तर 30 लाख रुपये. अशा पद्धतीनं मागच्या 3 वर्षामध्ये 35 जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबाला हे पैसे देण्यात आलेले आहेत. फक्त यामध्ये अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आलेले आहेत की आता 3-3 6-6 महिने हे पैसे द्यायला लागतात, तर ते पैसे 15 दिवसाच्या आत दिले पाहिजेत अशा पद्धतीला महानगरपालिकेला निर्देश दिलेले आहेत. फक्त सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये असलेल्या सफाई कामगारांना अशा पद्धतीचं आपण शासनामार्फत देतो किंवा महानगरपालिकेमार्फत देतो, परंतु ज्या प्रायव्हेट एजन्सी आहेत आणि प्रायव्हेट एजन्सीकडे कामाला असलेले कामगार जे आहेत त्यांना देखील पैसे देणे हे बंधनकारक आहे. आणि ते बंधनकारक करत असताना 2 वर्ष 3 वर्ष जे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं लागतात तर ते पेमेंटमधले डायरेक्ट महानगरपालिकेनं द्यावेत अशा पद्धतीचे देखील निर्देश देण्यात येतील.